आता एक राजकीय बातमी आहे. पुण्यात अजित पवारांच्या जिजाई निवासस्थानी अतिशय महत्त्वाच्या बैठका पार पडल्यात. रात्री उशिरा दोन वेगवेगळ्या बैठकांमध्ये अनेक विषयांवरती खलबत झाल्याची माहिती आहे. अजित पवारांनी बारामती विधानसभेसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर ही बैठक झाली आहे. तर निवडणुकांबाबत सुद्धा अनेक विषयांवरती या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. नेमकं काय घडलं पाहूयात. पुण्यात रात्री दोन बैठका पार पडल्यात. पहिली बैठक ही दहा वाजता पार पडली. मुंडे, रामराजे निंबाळकर, समीर भुजबळ अशा नेत्यांची या बैठकीला उपस्थिती होती. तर दुसरी बैठक एक वाजून तीस मिनिटांनी म्हणजे रात्री दीड वाजता पार पडली. यावेळी अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे सुद्धा उपस्थित होते.